सेलू तालुक्यातील वालूर येथील रोशनपुरा परिसरात राहत असलेल्या आदिवासी महिलेस अश्लील भाषेत शिवीगाळ व मारहाण करत विनयभंग केल्याप्रकरणी पाच जणांवर जातीवाचक शिवीगाळ व विनयभंग प्रकरणी 8 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6:45 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील वालूर येथील रोशनपुरा येथे नसरीम पिता दिलावर पठाण, वय 35 वर्षे, या महिलेस 6 फेब्रुवारी रोजी रात्री 10 वाजता त्यांच्या राहत्या घरात आरोपितांनी जमाव जमवून घरात घुसल्याचे कारण विचारताच घटनेच्या साक्षीदार रबियाबी पठाण यांना अश्लील भाषेत शिवीगाळ केली आणि वाईट हेतूने उजवा हात धरून विनयभंग केला. नमूद पाच आरोपितांनी जमाव जमवून नसरीम पठाण आणि रबियाबी पठाण यांना तुम्ही आमच्या बिरादरीचे नाहीत, आदिवासी आहेत असे म्हणत जातीवाचक शिवीगाळ केली. तर रशीद खां पठाण याने फिर्यादीचे वडील दिलावर पठाण यांना थापडबुक्क्याने मारहाण केल्याप्रकरणी वसीम पठाण पिता दिलावर पठाण यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 68/2025 क 74, 333, 198/2, 191/2, 190, भारतीय न्यायसंहिता अन्वये सह कलम अनुसूचित जाती जमाती अन्वये रहीम खां रशीद खां पठाण, सलीम खां हबीब खां पठाण, रशीद खां हबीब खां पठाण, शाहरुख खान सलीम खान पठाण, फेरोज सलीम खान पठाण, सर्व राहणार वालूर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा सेलू उपविभागीय अधिकारी म्हणून पदभार असलेले जीवन बेनिवाल हे पुढील तपास करत आहेत. या घटनेच्या नंतर अद्यापही आरोपितांना पोलिसांनी ताब्यात घेतले नसल्याचे सांगण्यात आले.
मेरा भाई का से मैं पाकिस्तान में मैं लेके जाऊंगा.
अरे क्या है, अब देखो तुम्ही जे करो ना, क्या है?